नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आजची लवकर लाईव्ह, लवकर म्हणजे आहे टायमिंग जराच लवकर आहे. जिली, देवपूजा करायची आहे, गुरुवार आहे आज. फुलं आहेत, भरपूर आहेत, वर आहेत ते. चिंचेचं झाड कसलं मोठं, चिंच मात्र चांगली. महबूब दादा, गुड मॉर्निंग दीदी. हम अच्छे, आप कैसे हो? फिजान भैया, हाय, गुड मॉर्निंग. महबूब दादा, कहाँ जा रहे हो? सुबह का मौसम बहुत प्यारा है. हाँ.
फुलं काढायला गेलती मी देवपूजेसाठी. शुभ सकाळ एकनाथ दादा, शुभ सकाळ. काय नाही चाललेलं, फुलं आणायची होती देवपूजेसाठी. आज गुरुवार आहे तर एवढीच भेटली. तर आंबे बघा किती मात्र झाले, तिकडले ते टाकायचेत आता गाईना. झाले आता संपायला आलेत. चाललंय आवरायची सकाळची गडबड. त्यात स्टँड लावून ठेवलाय लाईव्ह घेण्यासाठी. आणि आज करणार आहे देवपूजा करायची अजून. राजकुमार दादा good morning. Good morning Rajkumar दादा. मेहबूब दादा पूजा केली हो, पूजेसाठी आणलेत. रुपेश दादा बापरे काय बघ आंबे का. चाललंय बघा आवरायचं चाललंय. दूध केलंय उतून. हा ये खाली. आणि रुद्रला लागते उठल्या उठल्या दूधच्या. तिकडे दारात बसू नको, तिथं मुंग्या येतात. मेसेज करा सर्वांनी. गणेश दादा काय जेवायला बनवताय? नाही आज आताशी चहा चाललाय, चहा नाश्ता.
शंभर
आयुष्यभर नियोजन केलेलं नाही पहिल्यांदा
बाथरूम.
बिस्किट देऊ?
हा बैल काल पळाला ते
आवाज आवाज.
पाणी
सचिन दादा गुड मॉर्निंग. विजय दादा गुड मॉर्निंग. Good morning. तर चाललंय आवरायचं, चाललंय सकाळची गडबड.
काशी काशी हा हा.
भूषण दादा हाय, गुड मॉर्निंग. राजकुमार दादा, आपका किचन बहुत सुंदर है मॅम. धन्यवाद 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 राजकुमार दादा. चला तर जाणार आहे बॅक, कारण का आवरायचं आहे अजून. फेस टू फेस घेणार आहे थोड्या वेळाने लाईव्ह, तर या नक्की. असंच गुड हे मॉर्निंगचं तुम्हाला बाहेरचं लोकेशन दाखवण्यासाठी लाईव्ह घेतली होती. तर आमच्याकडलं लोकेशन असं असतंय सकाळी, म्हणजे मस्त एकदम झाडे झुडपं. तर धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आणि नक्कीच या परत आपली लाईव्ह असणार आहे तेव्हा.
ते चालू असेल ना बाहेर.
आ
चालू असेल.
आवरायचं आहे अजून, काय आवर नाही. किचन ओटा वगैरे धुवायचा आहे, कारण दूध सांडलंय माझ्यावर मगाशी. हे झालं काय ते? ती पार्लेची बिस्किट खाऊ नको, कफ होत त्याने पार्लेची बिस्किट. आज बनवणार आहे साबू वडे. साबू वडे बनवणार आहे, तर नक्की बघा रेसिपी. रुद्रला लय आवडतात आहे की नाही बाबू? बाबू देवा देवा.
मेसेज आलेत काय? बेबी सिंग हार्ट पाठवलाय त्यांनी. सकाळची गडबड भरपूर असतं कामाची. राजू दादा हाय. राजकुमार दादा मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात राजकुमार दादा? राजू दादा लाईक डन. श्री स्वामी समर्थ. राजू दादा धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. झालं का चहा पाणी? चाललंय, आवरायचंच चाललंय. कॅमेरा सध्या गॅसकडे आहे, कारण का त्याला तर धुवायचा आहे, त्यामुळे तिकडंच धरून ठेवलं. लाईव्ह घेणार आहे थोड्या वेळाने फेस टू फेस आवरल्यानंतर. तर सर्वांचा छान सपोर्ट भेटायला लागला आपला, म्हणजे आपल्याला, तर खरंच मनापासून धन्यवाद सर्वांचं.
श्वेता मिरची आहे का गं? तुम्ही तुमच्या
चालू आहे. राजू दादा काय श्वेताची हे राजू दादा, ताई नाश्ता झालं का? तर नाही, नुसतं चहा घेतल्याने चाललंय. दूध सांडलं त्यामुळे आता गॅस आता पुसायला लागणार आहे. राकेश दादा,
उद्या रविवारी कोण तर आला.
राकेश दादा श्वेता नमस्कार, लाईक डन, धन्यवाद राकेश दादा. सर्व ताई आणि भाऊंना नमस्कार. राजू दादा सर्वांना मनापासून नमस्कार. ताई रुद्र आहे बाहेर.
रविवार काय बरं बरं. माझा चालू आहे. बरं. नाही ना,
रुपेश दादा ओम साई राम. राजू दादा गावाले नमस्कार. सर्वांना मनापासून नमस्कार. राजू दादा बोलते. सकाळ लोडिंग लई काम असते, त्यात पण आता घ्यायची लाईव्ह. जेवढं जमल तसं टायमिंग द्यायचं युट्यूबला काम आवडेल तेवढं. ब्लॉग वगैरे टाकायचे पण मला काही ते ब्लॉगचं काही जमतच नाही. आणि तर डेली रुटीन टाकलं तरी चालतंय, पण आता बघायचं कसं काय होतंय. सुरुवात केली पाहिजे, कधीपासून म्हणजे काय टाकायचं काय नाही.
हो हो, मग असं ते
दूध सांडला की डबल काम लागतं आणि तसंच ठेवलं तर मग मुंग्या लागतात, त्यामुळे किचन ओटा तर काही धुवायलाच लागतंय. शेतकरी भाऊ राम राम. मंडळी कसे आहात सर्व?
तरी पण
हो सर्व मजेत असतील. हो हो सर्व मजेत आहे.
कसं झालं, इथला पण आमचा एक
आपल्या लाईफला सगळी मजेतच असतात. झालं का शेतकरी भाऊ तुमचं चहा पाणी?
पुढे पळाले.
रुपेश दादा राजू भाऊ आज मी आळे फाट्याला येणार आहे. रा राजू दादा काय मी इस्लामपूरकर.
थोडं
हा राजू दादा आमचे इस्लामपूरकर आहेत.
हो
First like done. Like done कोणी केलंच नाही वाटतं. राजू दादा सुंदर गाव, लाईक डन करा हो. लाईव्ह आला सकाळ सुरुवात चांगली करा सर्वांनी, लाईक डन करा आपली लाईव्ह आवडत असेल तर.
नाही काय.
चला तर आम्ही पण जातो बॅक. अजून कशात काही काम नाही, व्हिडिओ पण काढायचे, बघायचं काहीतरी युनिक आज करायचं. बोलतो पण काही कामं जास्तच लागतात त्यामुळे.
शाळेत.
भांडी धुवायची अजून. नाश्ता वगैरे बनवला नाही, नुसतं चहा आणि बिस्किटच खाऊन झाले. स्व सुंदर गाव, स्वच्छ गाव, इस्लामपूर गाव. हो हो, एक नंबर असते आमचं गाव स्वच्छ आणि माणसं पण स्वच्छ असतात, माहितीये काय राजू दादा?
पाय
मनाने पण आणि सर्व सगळ्या गोष्टी स्वच्छ असतात आमची माणसं इस्लामपूरची.
दिवस चालेल तुम्हाला आपण तुम्हाला मुंबईत आपलं पब्लिक सोडून बाहेर जात, पब्लिक सोडून बाहेर जात. पब्लिक वर चालू चांगला आहे, आतपर्यंत गाडी लावायचं चालू पब्लिक.
चला तर बाय. मॉर्निंग रुटीन टाकायला पाहिजे ब्लॉग वगैरे, पण बघायचं आता ट्राय करणार आहे मी. काही सपोर्ट भेटल भेटल, बघतील बघतील, नाही तर नाही. तर ट्राय करणार आहे मी माझं रुटीन कसं असतं रोजचं डेली रुटीन. तर एक तरी डेली रुटीनची व्हिडिओ अपलोड करेन मी उद्यापासून, बघूया ट्राय करून कसं सपोर्ट भेटते बघायचं.
आत आत चालू चांगला चांगला पण पब्लिकला चांगला आहे, मोठं झालं आत गाडी पब्लिक आता उजेडच आहे सगळी जास्त गाड्या चालू दोन तीन हो, कारण गाड्या सुद्धा लक्ष देत नाही. पब्लिकच सगळं असतं.
चला तर बाय. मस्त वाटलं सर्वांशी बोलून. राजूदादा, माझी सख्खी बहीण आहे श्वेताताई, यांना सपोर्ट करा. तर हो, राजूदादांची बहीण आहे मी आणि सपोर्ट करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका सर्वांनी. आणि त्यांचा पण चॅनल आहे तर नक्की त्यांना पण सपोर्ट करा सर्वांनी राजूदादांना. तर चला बाय, धन्यवाद. बॅक कॅमेऱ्यात सुद्धा एवढी मंडळी येत असते आपल्या लाईव्हला, तर खरंच हा सपोर्ट महत्त्वाचा आहे. जेव्हा तुम्ही फेस टू फेस काय सर्वजण येतात, म्हणजे ज्यावेळेस बॅक कॅमेऱ्यात असताना लाईव्ह एवढे जण येऊन चांगलं बोलतात तर खरंच भारी वाटतं. तर धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. Good morning, have a nice day. तुमचा दिवस मस्त जावो आणि काहीतरी आनंदाची बातमी सर्वांना मिळो. आज गुरुवार आहे तर आज काहीतरी मला पण भेटणार आहे आनंदाची बातमी, कारण का गुरुवार असला की काही ना काही भेटतंच चांगली बातमी, कारण का स्वामींची कृपा.
तर बघूया आज काय गोष्ट होणार आहे. तर मी नक्की सांगेन तुम्हाला काय आज गुड न्यूज मला भेटली ती, किंवा काय खरेदी किंवा काय असं मी सर्व सांगेन तुम्हाला. तर धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल यास, आणि माझी लाईव्हला यायला विसरू नका सर्वांनी. राजूदादा रामकृष्ण हरी पांडुरंग विठ्ठला श्री स्वामी श्री स्वामी समर्थ. राजूदादा खरंच असंच प्रेम सर्वांचं माझ्यावर कायम राहू द्या. आणि ही सर्वात मोठी बाब आहे की बॅक कॅमेऱ्यात सुद्धा एवढे जण येऊन मला मेसेज करतात. खरंच धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.